अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना सगळे कार्यकर्ते नेते जी अपार कष्ट करते सगळ्याचं रोक एकच होतं की दहा वर्षाचं वाटपा टाळायचं सगळ्या त्यांच्यामध्ये हात दिल्या सगळं मतदार बंधू मोठी चाललं होतं प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते युवक नाराज होते रोजगार नाही महागाईवर चालू हे सगळ्या त्रासातून पण नाही चांगलं मत मता देखील चांगल्या डिटेल मिळाले त्याच्या देखील मला मतदान चांगलंच आहे मतदान चांगलं झालेलं आहे आमच्या तालुक्यात त्यांचं जे हे होत नाही की आम्ही एवढं आघाडी घेऊ लेवलं असतं भेट घेऊ तसं काय झालं जेवढं लेवल आल्यासारखं आलेलं आहे अजून डिटेल काय आलं आहे सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना देखील हा मोठा विजय होताना एकडे का काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण थोडक्यात विधानसभेला हे चित्र दिसतात शंभर टक्के दिसणार होतो सर तुमच्या विरोधकला काय सांगणार आता तुमच्या विरोधकला आम्ही काय सांगणार त्यांनी त्यांना आत्मचिंतन करावं आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असेल कोण का सत्ता युक्ती जाते सत्ता हे लोकांच्या सेवेसाठी असते गर्व आणि रुबा दाखवण्यासाठी नसतंय आणि तुम्ही कुठल्या तरी सरकारी यंत्रणाचं धाक राहतो ओडी म्हणा शेजे म्हणा असं तुम्हाला जेलमध्ये घालतो तुम्हाला हे करतो ते करतो असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही लोकशाही जगातील सर्वात मोठं लोकशाही म्हणतो आपण मग इथं लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हातातून पत्रकार आहे लोकशाही पक्ष पूर्ण रुजलं नाही ते पक्ष पूर्ण रुजलं नाही तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल मग दुसऱ्याचं पक्ष पडायची काय गरज आहे दुसऱ्याची उमेदवार घ्यायची काय गरज आहे त्यांनी स्वतःच्या बळावर कुठं आलेले सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत आता सगळे परत येतील का सांगता येत नाही ट्रेलर होता पिक्चर विधानसभेला एक हजार एक टक्के असा सत्तेत येणार महाराष्ट्र